दोनशे पन्नास रुपयापासून तुम्हाला या ठिकाणी नाईट सूट मिळणार आहे. जेव्हा मला कळलं की या ठिकाणी खरंच नाईट सूट एवढं स्वस्त मिळतं का, मग मी विचार केला आज एकदा जाऊन भेटावं आणि नक्की आपले मराठी व्ह्युअर्स लोकांसाठी कलेक्शन आणावं. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप कामाचा आहे, म्हणजे की सण असेल, वार असेल, कुठल्याही वारला हे कुठल्याही वेळेला विकणारं हे कलेक्शन आहे, ते म्हणजे की नाईट सूटचं कलेक्शन. या ठिकाणी तुम्हाला होलसेल मध्ये नाईट सूटचं कलेक्शन दिलं जाणार आहे. बल्क वाईज आहे, तुम्ही मिस बिलकुल नका करू. हा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे व्यवसाय मराठी या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा सुंदर आणि छान व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या जन आता जे जनरेशन आहे त्या जनरेशनला हवं नाईट सूटचं कलेक्शन. त्यामध्ये तुम्ही पहिलं कलेक्शन चेक करू शकता. प्लेन आहे पण त्यावर छोट्या प्रिंट तुम्हाला या ठिकाणी कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे आणि त्याच्यावर तुम्हाला बॉटम मिळणार आहे थ्री फोर्थ. हे बघू शकता थ्री फोर्थ आहे आणि तुम्हाला त्यातले त्यात कॉन्ट्रास्ट मध्ये हे सुंदर कलेक्शन मिळून जाणार आहे. आणि हे प्रॉडक्ट असं आहे की बाराही महिने विकलं जातं, असं नाहीये की म्हणजे मुलींचं एक काही आपण म्हणतो ना की सणानिमित्त जास्त कपड्यांचे प्रॉडक्ट विकले जातात, असं बिलकुल नाहीये. हे प्रॉडक्ट असं आहे की बाराही महिने विकलं जातं आणि तेवढीच त्याची डिमांड सुद्धा वाढत आहे. आपण दुसरं पण कलेक्शन बघणार आहोत, त्यामध्ये तुम्ही बघा लाईट कलर आहे, खूप सुंदर. यावर तुम्हाला जे आहे फ्लावर प्रिंट केलेला आहे, आतमधून गळ्याचं खूप सुंदर यावर कॉन्सेप्ट दिलेला आहे आणि छोट्याशा प्रिंट सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळून जाणार आहे. तुम्ही पॅन्ट चेक करू शकता, फुल लेंथ मध्ये आहे. आता कसं आहे ना, बऱ्याच मुलींना शॉर्ट थ्री फोर पॅन्ट मध्ये कम्फर्टेबल नसतात, मग त्यांच्यासाठी तुम्ही ऑप्शनला असे कलेक्शन ठेवा जे तुमच्याकडून डिमांड केल्यानंतर तुम्ही कस्टमरला देऊ शकता. आणि अजमेरा फॅशन एवढं स्वस्तात हर एक प्रॉडक्ट देतं, प्रत्येक प्रॉडक्ट आपल्याला स्वस्तात आणि क्वालिटी वाईज देत असतं. इथे आल्यानंतर तुम्हाला फक्त बल्क वाईज घ्यायचं एवढं लक्षात ठेवा, कारण की बरेच लोक म्हणतात की मॅडम सिंगल पीस मिळेल का? बिलकुल नाही. ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठीच अजमेरा फॅशन आहे. तुम्ही इथं प्रिंटेड घेऊ शकता, प्लेन नाईट सूट घेऊ शकता किंवा त्याच्यावर काही प्लेन असतात ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. प्लेन वाला आपण चेक करूया. हे बघू शकता प्लेन मध्ये तुम्हाला खूप सुंदर मटेरियल मध्ये तुम्हाला पूर्ण हे टी शर्ट आहे आणि त्यावर तुम्हाला बॉटम आहे ना, हे पण प्लेनच मिळून जाणार आहे. तर तुम्हाला प्लेन मध्ये सुद्धा कॉन्सेप्ट ठेवणं गरजेचं आहे. व्यवसाय अशी गोष्ट आहे मंडळी की त्यामध्ये आपल्याला क्वालिटी असेल, रेंज असेल, प्रॉडक्ट असेल, व्हरायटीज असेल, ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. कारण की कुठलंही कस्टमर आलं तर कस्टमरला आपण सांगितलं की हे प्रॉडक्ट पाहिजे किंवा त्यांच्या डोक्यात काय चाललं आहे ते तुम्ही वाचलं पाहिजे की नेमकं कस्टमर काय आमचं मागत आहे. तुम्ही त्या कस्टमरची जर डिमांड पूर्ण केली तर नक्की तुमचा व्यवसाय छोटा असेल तर थोड्याच दिवसात मोठा होणार आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत मस्तपैकी तुम्हाला कॉलर पॅटर्न मध्ये तुम्हाला हे जे आहे फॅन्सी बटन सोबत तुम्हाला मिळणार आहे. प्रिंटेड मध्ये खूप सुंदरसं यावर जे कॉन्सेप्ट आहे ते मिळून जाणार आहे. तर कसं असतं ना, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या सायझेस मिळत असतात आणि तुम्ही हे बघू शकता त्यावर पण तुम्हाला रनिंग बॉटम मिळून जाणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे, व्हरायटी तुम्हाला एकापेक्षा एक मिळत असते. बल्क वाईज घ्यायचे, होलसेल मध्ये जर तुम्हाला स्वस्त प्रॉडक्ट हवे असेल तर अजमेरा फॅशन सोबत जुडा. त्यानंतर आपण अजून एक कलेक्शन बघणार आहोत, ते तुम्ही बघू शकता. खूप सुंदर यावर जे आहे पायपिंगचा कॉन्सेप्ट दिलेला आहे ऑल ओव्हर, म्हणजे की पूर्ण तुम्हाला नाईट सूट मध्ये पायपिंगचा कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. आणि लिटरली तुम्हाला सांगायला जाऊ ना मंडळी, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर एवढी छान सर्व्हिस दिली जाते. जर तुमचा नवीन व्यवसाय असेल, व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तरी तुम्ही आरामात अजमेरा फॅशन सोबत जोडून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. नाईट सूटच नाही तर त्यासोबत तुम्हाला नाईटीचं सुद्धा कलेक्शन मिळत असतं. बहात्तर रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला नाईटीचं कलेक्शन मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर प्रॉपर सर्व्हिस आणि प्रॉपर तुम्हाला प्रॉडक्ट दिलं जातं. कारण अजमेरा फॅशन सांगतं काही नुसता कपडाच नाही तर आम्ही विश्वास विश्वासासोबत एक नातं जुडवत असतो. आजचा व्हिडिओ कामाचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.